काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
मागल्या चार पाच दिवसामध्ये जे सुपर गाळे आहेत त्या सुपर गाळ्याच्या संदर्भामध्ये नरसिंग निकम यांच्या नेतृत्वाखाली एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेला आम्ही उत्तर देणं गरजेचं होतं म्हणून या ठिकाणी ही उत पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मित्रांनो, एकोणीसशे एकोणनव्वद साली कृषी उत्पन्न बाजार समितीला जे सुपर गाळे होते त्याचं भाडं दीडशे रुपये होतं. तदनंतर नव्याण्णव साली ते भाडं तीनशे रुपये झालं, म्हणजे शंभर टक्के वाढ झाली. नव्याण्णव नंतर दोन हजार नऊला भाडेवाढ झाली, ती सहाशे रुपये झाली, ती शंभर टक्के झाली. दोन हजार नऊ नंतर भाडेवाढ झाली नाही, ती दोन हजार तेवीसमध्ये झाली. दोन हजार तेवीसमध्ये संचालक बोर्ड असेल, सुपर गाळे धारक असतील, यांची एकत्र येऊन समन्वयाने मिटिंग झाली आणि त्यांच्या चर्चेतनंच बाराशे पन्नास आणि सहाशे पन्नास असे गाळेधारकांच्या भाड्याचा दर निश्चित झाला. असे असताना सकाळ काही मंडळींनी पंच्याहत्तर टक्के लोकांनी ते पैसे भरले बी, पण काही मंडळी राजकीय स्वार्थासाठी परवा या ठिकाणी त्यांनी वार्ताहर परिषद घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती कशी अन्याय करते हे दाखवून दिलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पणन संचालक यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला एक पत्रव्यवहार केला. त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोनशे अठ्ठेचाळीस गाळे आहेत, पैकी दीडशे गाळ्यांचे करार संपलेले आहेत. ते दीडशे गाळे पणन संचालकांना कृषी उत्पन्न बाजार समिती जो काही निर्णय घेईल, मग ताब्यात घ्यायचा असेल, भाडेवाढीचा असेल किंवा अन्य काही असेल, तर पूर्ण अधिकार कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण या संस्थेला दिलेला आहे.
त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये आरोप केलेले होते की त्या ह्याच्यात अ, अवास्तव भाडेवाढ केली किंवा हे केली, तर त्याबद्दल बाजार समितीची भूमिका काय किंवा बाजार समितीनं अ, नक्की प- कशा प्रकारे हे भाडेवाढ केली?
त्यांचं मत अवास्तव भाडेवाढ झाली, परंतु अवास्तव भाडेवाढ झालीच नाही. समन्वयाने निर्णय झालाय. गाळेधारक डायरेक्टर बोर्ड बसून एकत्र बसलो होतो आम्ही आणि ते एकत्रित त्यांच्या निर्णयानुसारच साडेबाराशे आणि सहाशे पन्नास असं भाडं ठरलेलं आहे. त्यामुळं अवास्तव भाडं मानताच येणार नाही. आणि दर दहा वर्षानं आपण काय करतोय, शंभर टक्के भाडेवाढ करतोय. दोन हजार नऊला ह्याच्या अगोदर भाडेवाढ झाली आणि आता दोन हजार तेवीसला त्याच्यानंतर भाडेवाढ झाली. खरं तर दोन हजार एकोणीसलाच काय पाहिजे होती शंभर टक्के भाडेवाढ. त्यामुळं अवास्तव भाडेवाढ आहे असं म्हणताच येणार नाही.
आणि आत्ताच्या घडीला भाडेवाढ होण्याच्या पूर्वी अ, भाडं, बेस भाडं किंवा जे म्हणतो ते काय होतं आणि आत्ता भाडेवाढ झाल्यानंतर भाडं काय काय?
जे म्हणजे सुरुवातीचं म्हणजे दोन हजार तेवीसच्या अगोदरचं, दोन हजार तेवीसच्या अगोदरचं सहाशे रुपये पुढल्या गाड्यांना होते, ते आता आपण बाराशे पन्नास केले.
अगोदरचं काय होतं आणि आता तेवीस नंतर
आणि पाठीमागच्या गाड्यांचे तीनशे होते, त्याचे सहाशे पन्नास केले
ते, अ, बाराशे पन्नास ते तीनशे रुपये पर मंथ.
Per month.
दोन हजार तेवीस ला भाडेवाढ प्रत्यक्षात कधी अंमलात आली, कधी स्पष्ट?
ऑगस्ट.
आता जे तक्रार करणाऱ्यांच्या मध्ये की त्या वेळपासून आजपर्यंत एकाने ज्यांनी भरले नाही त्यांची तक्रार आहे का अन्य कोणाची?
ज्यांना भाडं भरलं नाही त्यांचीच फक्त तक्रार, आणि ज्यांना भाडं भरतात रेग्युलर पंच्याहत्तर टक्के लोकांना ठरल्याप्रमाणे भाडं दिलेलं आहे.
नवीन याच्या रेट प्रमाणे.
एकूण एकूण अ, भाडेधारक किती आहेत, त्यातले किती जण नियमित भाडं भरतात आणि किती जणांचा थकबाकी आहे?
साधारण एकतीस मार्च हा शेवटचं हे असतंय वार्षिक. एकतीस मार्च पर्यंत पंच्याहत्तर टक्के लोक पेमेंट भरतात.
पंच्याहत्तर टक्के म्हणजे आपले गाळे किती, त्यातले पंच्याहत्तर टक्के.
दोनशे दोनशे अठ्ठेचाळीस गाडीत त्यातले साधारण पावणे दोनशे आसपास भाडं भरलं जातं.
हा, पावणे दोनशे गाळेधारकांचं मध्ये काही अडचण नाही आली तर भाडं भरायला तयार.
काय काय अडचण नाही. हो हो, भरलंय.
आणि जे उर्वरित उर्वरित जे भाडे भरत नाही ते मग त्या दिवशी पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये होते का ते?
हा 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 बरोबर.
आणि जे नियमित भरतात ते नव्हते.
ते त्यांचं भाडं थकलंय सहा सहा वर्षाचं.
हा.
जे तिथं जात होते किंवा वार्ताहर परिषदमध्ये उत्तर देत होते त्यांचं सहा सहा वर्षाचं भाडं थकलंय.
ज्या पत्रकार परिषदेमध्ये.